याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी, हळूहळू चाला कुणी कुणाशी न बोला, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी. तुम्हाला मी परिपूर्ण बनवतो, पण फक्त तुम्ही माझ्या मागे या. भगवान श्रीकृष्णांच्या चरित्राचं चिंतन आज आपल्याला करायचं आहे. या जगामध्ये देव अवतार का घेतो तर त्याचं उत्तर असे, अधर्म वाढला की या पृथ्वीला माणसाचं वजन सहन होत नाही. ती गायीचं रूप धारण करते आणि ब्रह्मदेवापाशी विनंती करते, वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय नेत्री वाहे तो सांगत असे. ही पृथ्वी गायीचं रूप धारण करून भगवंताला जाऊन विनंती करते की जगामध्ये अधर्म वाढलाय, तुम्ही अवतार घ्या. आणि खरं सांगू का, सध्या सुद्धा देवाने अवतार घेण्यासारखीच परिस्थिती झाली. म्हण काय खऱ्याला किंमत राहिली का? खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खातं गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, ओसाल्याना टोळी. या तरुण मुलांना आई बापी नको वाटतात. कलियुगामध्ये रागोला मिळाले महिना आणि महिना त्याच्या ध्यानातूनच जायना. अरे म्हणतो नका का ध्यानातून जायना, पण आई बापाची करू नको ना जायना. आई बापाला लावतो कामाला आणि सासू सासऱ्याला नेतो चारी धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. विठ्ठल. अशी परिस्थिती माय बाप, काय खऱ्याला किंमत आहे का? सगळे अवघड, सगळे फासोफाशी चालू. त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन आणलं, एका तासात पाचशे चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात दोन हजार चोर सापडलं. आणि चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. चोर तर नाहीच गेलं, पण मशीनच नेलं. म्हणे काय खऱ्याला किंमत राहिली का? त्या एक जणाच्या घरात माश्या झाल्या, ती गेल्या निफाडच्या बाजारात. निफाडच्या बाजारात एक जण माशा मारायचा, मोबाईल ठेवा महाराज. निफाडच्या बाजारात एक जण माशा मारायची पावडर एका बसलो होतो, फक्त दोन रुपयाला पुडी माशा मारायची पावडर, दोन रुपयाला पुडी माशा मारायची पावडर. जीच लोक धावले म्हणता मरणाच्या पुढे खपल्या. एक जण घेणारा हुशार होता, मला पुडी फोडूनच बघतो, मला ह्याच्यात काय आहे या. ऐकणारा अति हुशार होता, मला ए पुडी सोडू नको, माशा कुठल्या मारायच्यात करच्या तिथंच सोड, मला हिथं सोडल्या त्याची पावर कमी होती. हा म्हणला तुझं बी खरं. गेलं घरी, जेव्हा बसलं बायकोला पुडी सोड, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती आणि चिठ्ठी पियानाला लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा आणि डाव्या हातात माशा मारा. आता ही काय औषध आहे का काय? म्हणजे नुसत्या लबाड्यात चालू आहे का खऱ्याला किंमत कर. तुम्ही चांगलं जगा, त्रास कपाळाला गंधे, गळ्यात माळे, सकाळी सकाळी मारुतीचं दर्शन, सगळ्याला गावात प्रेमाने एखादा माणूस जे हरी घालतो, लोक म्हणतात येड आहे ती, असंच बोंबलत फिरतं, देव देव करी, सप्त झालं की दिंड्या, दिंड्या झालं की वारीन, ह्याच्यावरच आहे. म्हणजे चांगलं जगतोय तरी लोक मूर्ख म्हणतात. आणि तुम्ही बापाला हाना, लोक म्हणतात तो स्टँडर्ड आहे बरं का. अरे त्याने बाप चोपला, आई वर धावतो तरी स्टँडर्ड. ह्याला एकच प्रमाण आहे, ऐका कलीचे महिमान, असत्यासे रिजले जन, पापा देते अनुमोदन करते हेळण संताचे. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जगामध्ये अधर्म वाढलेलं. विनंती केली, काय विनंती केली थाप मार. हॅलो पृथ्वीवरी पृथ्वीवरी दैत्य मातले ते फार, गाराने सुरवर सांगता ते. जगामध्ये अधर्म वाढलाय, जरा अवतार घ्या. देवाने लगेच मिटिंग लावली, कोण कोणचा अवतार घ्यायचा, कोणी कोणता अवतार. अं, भगवान श्री विष्णू म्हणले मी कृष्ण होणार. शेषाला सांगितलं तुम्ही बळराम दादा होताय का? ते म्हणला अवतारच मला घ्यायचा नाही. का रे बाबा, तू तर म्हणला होता फॉर्म भरणार आहे ना, ऐन टायमाला माघारी कसं काय घेतो तू? आपल्याला उमेदवार मिळणार नाही ना. असं इतक्या तोंडावर आल्यावर दोन चार दिवसात आचारसंहिता लागणार आहे, तू म्हणतो मला नाही लढायचं, म्हणजे तुला अवतारच घ्यावा लागेल. शेष म्हणला मेलो तरी अवतार घेत नाही. म्हणला का, काय घेऊन करता? मागल्या अवतारात तुम्ही राम झाला आणि लक्ष्मण बनवलं, काय दिलं मला तुम्ही? सगळा तुम्ही गाबा गाबा हाणला आणि आम्हाला कामं करायला ठेवलं. म्हणजे शेषाची बी एक प्रमाण आहे, चौदा वर्षावरी केले उपोषण, सेविले अरण्य तुम्हासमे. एवढा त्रास मला झाला ना, आता कशाला आम्हाला लावता, जगू द्या आम्हाला हाय सुखा समाधानाने. मला देव म्हणले अर ह्याची खरीच अडचण आहे. पण देव आता किती चतुर शिरोमणी, देवाला सगळं राजकारण माहिती. देव म्हणले शेष दादा आपण एक काम करू, मागल्या अवतारात मी थोरला भाऊ झालतो आणि तुम्ही दाखले झालते ना, आता उलट करू, आता मेन सरपंच तुम्ही आणि मी उप, तू थोरला आणि मी दाखला. मोठं पद म्हणलं की शेष म्हणला कधी घ्यायचं अवतार, म्हणजे पद दिलं कामच झालं माणसाचं, फक्त पदासाठी चाललं या जगात, लोकांचं कुणाला कल्याणाचं काय पडलं नाही. शेष म्हणला मग तयार आहे, आता तो वडील होई बा सर्वता. ठीक आहे म्हणला, घेतो अवतार. लक्ष्मणाला सांगितलं तुम्ही रुक्मिणी मातेचं स्वरूप प्रगट करा, कौंडण्यपुरीत जाऊन राहा. तेहतीस कोटी देवांना सांगितलं तुम्ही गोपाळ व्हा. मीटिंग संपली.
मीटिंग संपल्या देवाच्या लक्षात आला, अरे अवतार घ्यायचा होता पण कोणाच्या पोटी घ्यायचा, ते आई वडिलांचीच निवड राहिली ना मीटिंगमध्ये. म्हणजे आता देव येणार म्हणले आई वडील बी ते क्वालिटीचे पाहिजे ना. संत देव शूर महापुरुष कोणाच्याही पोटी जन्माला येत नसतं. आता भगवान श्रीकृष्ण येणार आहे म्हणले अहो आई वडील सुद्धा किती भाग्यवान असावेत. आणि आई वडील शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हा छत्रपती सुद्धा जिजाऊ मातेच्या पोटीच का आले तर ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसावी लागली व्यथा, छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वरीने गाथा, म्हणून त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता. आणि जिजाऊ माता मातेने खरे संस्कार छत्रपतींवर घडले, मग राजे घडले. कसे घडलेत राजे? माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. आई भाग्यवान आहे म्हणून छत्रपती घडले. तसे भगवान श्रीकृष्ण येणार आहेत म्हणले आई वडील सुद्धा त्याच ताकदीचे असावे. वसुदेव आणि देवकी मातेची निवड का केली? त्यांच्या नावामध्ये सुद्धा वरमय वसुदेव, देव शब्द आला. आणि आईचं नाव काय? देव की, त्याच्यात बी देव शब्द आहे, म्हणून त्यांच्या पोटी देव आहेत. विडवलं.
ते कंसाच्या बंदीशाळेत होते. आता बंदीशाळेत का टाकलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या कंसाचा आधी तर बहिणीवर लय प्रेम होतं. लग्नामध्ये पार रथाचं सारथ्य देव करीत होता कंस, आणि बहिणीवर प्रेम होतं आणि बहीण भावाचं प्रेम असतंच. म्हणून तर आता योजना काढली लाडकी बहीण. आला का हप्ता?
आला आला आला.
वा, खुश झाल्या बहिणी आता.
हात करा.
नोकरदाराच्या बायकाला पेटले ते आता सरकार, त्यांना नाहीत ना दिलं, त्यांचा विलय दीड हजाराची जीव गुतला या.
वा.
बरं झालं, कशी का होईना गरीबाची आता दिवाळी होईल, फक्त कायम ठेवावं.
हा.
लाडकी बहीण लाडका भाऊ हे योजनाच फक्त लाडकी बहीण आहे. बहीण तरी कुठं आता लाडकी राहिली तेव्हा बहीण भावा दावा लावते जमिनीसाठी म्हणले ती तरी कशाची लाडकी बुवा. लाडकी बहीण योजना. दाजी मेला कागद वागू वागू जाशी तू ये घरी, जाशी तू ये घरी. त्याला वाटतंय आपल्या तेवढंच प्यायला फिला होत्या जरा दीड हजार रुपये, पण त्याला दीड कुठं महिन्याला पुरत असतात का? त्याला दिवसाला चार पाच लागते ते प्यायला, पण तेवढंच आपलं आधार थोडाफार सरकारचा. लाडकी बहीण लाडका भाऊ योजना बी फर. आणि काय योजनेचं नाव फक्त लाडकी ठेवू नका, तर बहिणीवर भावाचं आणि भावावर बहिणीचं नितांत प्रेम असावं ठेवा. बहीण भावाचे प्रेम टिकवा. दोन दिवसावर रक्षाबंधन आलेलं आहे. बहीण भावाच्या प्रेमाची व्याख्या, बहीण भावाचं प्रेम हे निस्वार्थ प्रेम आहे आणि बहिणीचं नातं बहीण भावाच्या प्रेमाची व्याख्या शब्दामध्ये प्रगट करता येत नाही. मोठी बहीण ही खऱ्या अर्थानं आईच असते. आई गेल्याच्या नंतर आई गेल्याच्या नंतर आईचं प्रेम जर कोण देत असेल ती फक्त आपली बहीण असते मायबाप. त्याच्यामुळं बहीण भावाचं प्रेम आमच्या वारकरी संप्रदायाने जगाला शिकवले. मिथ्या कल्पना मागे सरा ताटी उघडा.
ज्ञानेश्वरा.
ज्ञानोबरायांच्या प्रेमासाठी बहिणीनं ताटीचा दरवाजा वा वाजवावा, दादा तुम्ही बाहेर या. आणि बहिणीच्या प्रेमासाठी ज्ञानोबाराय ताटीचा दरवाजा उघडून बाहेर येतात. हे बहीण भावाचं प्रेम आहे. आणि बहीण भावाचं नातं असं आहे, सगळ्यात जास्त भांडणं जर कोणत्या नात्यात होत असतील बालपणी ते बहीण भावाच्या नात्यात, आणि सगळ्यात जास्त प्रेम जर कोणत्या नात्यात असेल तर ते बहीण भावाचं प्रेम. तेच नातं मायबाप. किती भांडणं असतात छोट्या छोट्या गोष्टी, रिमोटवरनं भांडणं, चॉकलेटवरनं भांडणं, वहीनं भांडणं, कपड्यावरनं भांडणं, जेवणावरनं भांडणं, तांब्या कोणता घ्यायचा त्याच्यावरनं भांडणं. टॉम अँड जेरी माहिती का? हा, टॉम अँड जेरीची जशी भांडणं आहेत का तशी बहीण भावाची लहानपणी भांडणं असतात, पण त्या भांडणात सुद्धा प्रेम आहे मायबाप. आणि जिथं प्रेम आहे तिथंच भांडणं होतात. एखादा जर व्यक्ती म्हणत असेल माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि जर भांडणच होत नसतील तर समजायचं हे लबाड आहे. असं नाही, प्रेम आहे म्हणजे भांडणं होणार. तसं बहीण भावाचं हे नातं आहे, प्रेम आहे म्हणूनच त्यांच्यात भांडणं आहेत. विठ्ठल.
हो, किती छोटी बहीण असू द्या, आणि दुकानात जर गेली आणि बाबांनी जर एखादी कॅडबरी घेतली तर ती म्हणते, पप्पा माझ्या दादाला एक घ्या ना. किती कळवळ आहे, किती बहिणीचं प्रेम आहे. आणि एक वाक्य सांग, बहीण आयुष्यभर भावाच्या प्रेमासाठी झिजत राहते मायबाप. एखाद्या बहिणी जर बहिणीला जर सासरवाडीमध्ये जर त्रास होत असेल तर भावाची इज्जत राखायची कधी ती बोलून दाखवत नाही. सगळे संकट, सगळ्या दुःखाचा सामना स्वतः करते, पण भावाची इज्जत, भावाचा दरारा समाजात असतो तो त्याला घालवायचा नसतो. आणि भावाच्या प्रेमासाठी स्वतःचं मन मारून जगते ती बहीण असते मायबाप. त्या बहिणीवर निस्वार्थ प्रेम करा. ही भावाची सुद्धा जबाबदारी. आणि रक्षाबंधन काय, हे भाऊ बहिणीला वचन देतो की कोणत्याही संकटामध्ये मी तुझं रक्षण करेल, आणि मग ते प्रतीक म्हणून राखी बांधायची, हे खरं रक्षाबंधन आहे. आणि हे बहीण भावाचं प्रेम टिकवा. आमच्या वारकरी संप्रदायाने जगाला शिकवलं. सध्या पैशामध्ये नाती वाटले जावं लागती, पैशाला पहिलं महत्त्व आलं आणि बहीण भावाचं नातं हे दुय्यम स्थानावर गेलं, असं करू नका. खरं रक्षाबंधन जर सफल करायचं असेल तर बहीण भावाचं प्रेम टिकवा. ही आपल्या ज्ञानोबाराय तुकोबाराय यांचा संदेश. माणसा माणसामधलं प्रेम वाढलं पाहिजे, एकमेकाला समजून घेण्याची जाणीव पाहिजे. आणि दोन दिवसावर जर सण असेल आणि आज जर काला असेल तर हे चांगला संकल्प आपल्या जीवनामध्ये करा, ही खरी काळाची गरज आहे. विडवलं कंसाचं बी बहिणीवर प्रेम होतं, रथाचा सारखं आकाशवाणी झाली, हे जा आठवा तुला मारणार आहे, तो मला हेलाच ठेवीत नाही, काढली तलवार, मारणार. कंस मला थांब, हा वसुदेवजी म्हणे थांबा, आठही तुला देतो पण हिला मारू नका, पळून जाताना बंदिशाळेत ठेवा. ठेवलं बंदिश, एक दोन तीन चार पाच सहा मारले, सातवा योग मार, आठवे भगवान श्रीकृष्ण श्रावण महिना, याच महिन्यात भगवंताचा अवतार बरं का. श्रावण महिना कृष्ण पक्ष अष्टमी तिथीर रात्री बारांचा प्रसंग, विजांचा कडकडा, दो दो पाऊस, निसर्ग सुद्धा वनराने नटलेला आहे. अशा पवित्र मंगलमय वातावरणामध्ये पक्ष्यांचा किलबिलाट, जिकडं तिकडं निसर्गाने हिरवळ पांघरलेले आहे. आणि अशा आनंदमय वातावरणामध्ये श्रावण महिना कृष्ण पक्ष अष्टमी तिथी रात्री बाराचा प्रसंग, रोहिणी नक्षत्र, बुधवारचा दिवस, आणि भगवान श्रीकृष्णाने आपला अवतार प्रगट केला. गोपाल कृष्ण भगवान अवतारात आठवा, आईच्या पोटी आठवा, आणि जन्माला आलेलं वय सुद्धा भगवंताचं आठच वर्षाचा. चंद्र सूर्याला लाजविला असं तेज भगवंताच्या चेहऱ्यावर आहे. आणि वसुदेव देवकी मातेच्या पोटी भगवंताने जगाच्या कल्याणासाठी आपला अवतार प्रगट केला. गोपाल कृष्ण भगवान हा भगवंताचा अवतार. भगवान आले पण आईच्या डोळ्यात पाणी आलं. कृष्णा आता डायरेक्ट पोरगा आठ वर्षाचं म्हणले, आईला बी जरा नवल वाटलं, पण शेवटी प्रेम आहे. जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारेल, सोडा सोडा मिठी लपवा लपवा जगजेठी. देव म्हणले आई रडू नको, डोळे पुस, मी माराय आलो नाही, मी माराय आलोय, फक्त एक काम करा, मला इथं ठेवू नका, कुठं न्या.
नंदाच्या घराला वसा मज ने गोकुळाला. गोकुळ न्यायचं कसं? उचलून तर बघा, उचलेला कमळापती पायीची बंधने गळती. भगवान श्रीकृष्ण टोपलीमध्ये ठेवले, वसुदेवची पडी केली, नंदबाच्या वाड्यामध्ये कृष्णाला ठेवलं, मुलीला उचललं माघारी. पहाटे चार वाजता एकदाशी नंदबाच्या वाड्यातले साजिरे गुजर रुपवान कुलवान गुलवान शिलवान तिने बालक पाहिलं आणि ते कृष्णाला पाहिल्यानंतर तिला समाधी लागली आणि तिने अख्ख्या गोकुळामध्ये वार्ता पसरली आणि ती गवळण काय म्हणते, गवळण सांगते, गवळण. काय आनंद त्या गोकुळात, गुडिया तोरणे करती, कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. नुसता जल्लोषच गोकुळात आनंद आणि मथुरेत मीटिंग. कंस म्हणला एवढी फिल्डिंग लावून कस काय रे पडलो आपण, टँकरभर दारू वाटली तरी अपयश कस काय आपल्या पदरात आलं. बाकीचे म्हणले मागचं सोडा, पुढचं प्लॅनिंग आखा म्हणले, आता मागचं नका चगळत बसू. आता वैरी जर पळून गेला तर त्याला कसं संपवायचं ह्याची योजना आखा.
कंसाने पुकार केला, ऐ जो कोणी माझ्या वैऱ्याला मारल त्याला अर्ध राज्य बक्षीस म्हणून दान. अर्ध राज्य दान मिळेल. एक राक्षस उठला ना, त्याचं पोर म्हणलं पप्पा थांबा, अर्ध राज्य दान मिळतंय पण तिकडून जिवंत माघारी आलं तर. तिकडं नाश्त्यावारी जातोय, जीव जातोय त्या येतच नाही. मांजराच्या गळ्यात उंदर कुठे घंटी बांधू शकत असतात का? उंदरांची मिटिंगच सक्सेस झाली नाही ती. त्याच्यामुळं नका जाऊ हो माग, तिकडे गेलेला रिटर्न येत नाही. महागारी जिवंत आले तर तरला बी किंमत आहे. एका गावात कीर्तना गेलो, बारा वाजल्या तरी काल्याचे कीर्तन सुरू आणि एक बारकं पोरगं म्हणे इकडे सरपंचाच्या घरी जा, गायक वादक सगळी मंडळी तिथं बसले, त्यांना बोलून आण म्हणजे लवकर सुरू होईल. ते म्हणला ते तिथं जर नसले तर? अरे म्हणलं मी तिथनं चालू आहे ना, हाय जा. आणि कुत्रा असलं तर? अरे म्हणलं कुत्रा काय करतं, चावलं तर? अरे म्हणलं नाही चावलं. आणि दरवाजा लावला असला तर? अरे म्हणलं उघड त्यांना, त्यांना माझं खोटं वाटलं तर? म्हणलं हिथंच मर, तुला तरस नाही म्हणत नाही होई म्हणत नाही. असली विचित्री पोर आहेत म्हणा, पोराला विचित्र असतात. एका पोराने मला प्रश्न केला, महाराज अशी कोण